नाही बरं पोरीस म्हणे आज शे ना तुमना नंबर शे म्हणता. हा तुमले म्हणना अशातच गाणा.
<laughs> माय हो, हा आज ते डायरेक्ट सुरुवातलेच आमनावरी लागना माय. हा एखाद्या बी सुरुवात करते नाही. हा खरं शेवा शोभा, मग निजा बटाली येते तुझ्या. हा नाचाले मग जरा तुम्हाला गाणं ते ऐका जरा, कशा आवाज येते ते ऐकू द्या. मग काय कमाल करतेस बेन. मग मग काय आम्ही दल्ल्या बाहेर आणत, मग काय आम्ही गाणं म्हणा, तुम्ही नाही म्हणा ना. मग तुम्हाला ते गणपत नवीन नवीन गाणं राहतात ना जोडेल, मग म्हणा हो का. हा आणि काय नाही दुसरं काय नाही, निजा तो म्हणे तो म्हणे तो म्हणे तो म्हणे अशा मला टाइमपास करत येतील. दोन तीन गाणं म्हणतच आणि लगेच चहा ना टाइम होई जात. मग मग उका ना म्हणतीस नाही. हा शोभाताई जाऊ द्या उका, खरं शेते रोज त्या म्हणणार म्हणून आपण एखादा आज. हा म्हणा हो का ते तुमले येस ना ते एक गाणं. हा ते मस्त शे म्हणा. हा माय म्हणच पण माझे मन लागतात बरं बी ना, नाही तर डुगडुगी ताई मायक विजे. हा तिचा कशी काल दिन बडा गया ना लागे तशी गंमत होई जाय माय म्हणी बी. हा हा म्हणू का. हा मन लागतो आम्ही बी नाही म्हणसू मी आज गाणं. हा पण आज आहे ना संगीता ताई तिथेच म्हणणं शे आज गाणं. हा त्या बल त्या काल दिन गाणं म्हण राहत्यात ना नवरी करतीन. हा मग आज तीच नावावरच गाणं म्हणणं शे मला बरं का अक्का. हा हा चालेल ना माय, म्हण ना मग म्हण ना. हा म्हणजू बिन पण शोभा ताई तिने लगे राग नको यायला बायला बिन. हा नाही ते तिचे लगे लागतच माय. हा हो माय हो का. हा रागी लागत म्हणे मग उन्हाळी एखाद्या आता तिथला मन लागत का घडी घडी म्हणा. मग तुम्ही म्हणजे ते मी काय गुपचूप राहतो का म्हणा तयार राहीना लगेच. मग तुम्ही ते म्हणा. मग हा माहिती बी आहे. हा चरणा ताई म्हण लागत ना माले. हा म्हणा चुका म्हण लागसू ना का, तुम्ही सुरुवात करा. बेंड वाजा वाजावशे कोणती मारी आवन नाचावशे, बेंड वाजा वाजावशे कोणती मारी आवन नाचावशे, बेंड वाजा वाजावशे संगीता मारी आवन नाचावशे, बेंड वाजा वाजावशे संगीता मारी आवन नाचावशे. नाचत नाचत भुली गई खाटकी नगर मा घुशी गई, नाचत नाचत भुली गई खाटकी नगर मा घुशी गई, घुशी गई ते घुशी गई बोट्या तोडान शिकी गई, घुशी गई ते घुशी गई बोट्या तोडान शिकी गई. बँड वाजा वाजावशे कोणती मारी आवन नाचावशे, बँड वाजा वाजावशे कोणती मारी आवन नाचावशे, बँड वाजा वाजावशे संगीता मारी यावन नाचावशे, बँड वाजा वाजावशे, संगीता मारी यावन नाचावशे, नाचत नाचत भुली गई, शिंपी नगर मा घुशी गई, नाचत नाचत भुली गई, शिंपी नगर मा घुशी गई, घुशी गई ते घुशी गई, चोळी शिवान शिकी गई, घुशी गई ते घुशी गई, चोळी शिवान शिकी गई, बँड वाजा वाजावशे, कोणती मारी यावन नाचावशे, बँड वाजा वाजावशे, कोणती मारी यावन नाचावशे, संगीता मारी यावन नाचावशे. ना ना माय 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 काय मज्जा ना गाणं म्हणा बे. हा थांब जरा, मग मी बी म्हणस ना तुमले. हा मला याद ते करली द्या. म्हणस ना अशी म्हणतो ना बाई. हा डायरेक्ट तुमले तरकार लागी जाई एक मा. हा म्हणस थांब जरा. मग हो माय म्हणा ना म्हणा ना मग आधी तर तुम्ही तर ताई म्हणा येईन लागतात ना बेन. मग म्हणतो ना का बा म्हणा नाही तुम्ही बी म्हणा मग. हा ना ना मग आता येईन लागतो मग काय बी का. हा आणि आपलं जुनं नातं, हा आता नवं नातं उरून ते येईन लागतो म्हणे, आणि ते पहिलं नातं नाही मग आपलं तर मग देर जेठाणे लागतेच आपण. मग हा ते आपला घर ना पण आपण आटे लगीन येशात ना. मग आता आडे तुम्ही म्हणा येईन लागणार नाही नवरी करतील, मग मी तुम्हाला गाणं म्हणतो आते. हा हा म्हणा माय मग हे दोन रोज म्हणशात नंतर कटाय जाशात मग. हा म्हणा मग उका रीना बटणी काय एखादं गाणं काढू का तुम्ही? हा ओ my काय सर्दी ना का नाही मजा ना गया निघी ना ना. हा सर्दी विगी ना बडा जड जड आवाज निघी ना ना. म्हणसू ना आपण नंतर एखादा दिन म्हणसू ना. कोमल उका म्हणू का मन वाट ना कोमल म्हणी आता आज गाणं मी सकाळ परत दिन म्हणसू उका. हा उका माय मग कोमल म्हणू का तुम्ही काय एखादं गाणं म्हणा नाही अजून म्हण. हा का म्हणस ना म्हणस ना. बाळाना टाईम जायाना बाळ रडस पायना मा, बाळाना टाईम जायाना बाळ रडस पायना मा. सासरा कशा म्हणे सुनबाई पाणी भरिले ना, सासरा कशा म्हणे सुनबाई पाणी भरिले ना, मामाजी तुम्ही नाही लाईल्या ना, बाळ रडस पायना मा, मामाजी तुम्ही नाही लाईल्या ना, बाळ रडस पायना मा. बाळाना टाईम जायाना बाळ रडस पायना मा, बाळाना टाईम जायाना बाळ रडस पायना मा. सासू कशी म्हणे सुनबाई दोन धुईले ना, सासू कशी म्हणे सुनबाई दोन धुईले ना, आतेबाई तुम्ही बाई लाईल्या ना, बाळ रडस पायना मा, आतेबाई तुम्ही बाई लाईल्या ना, बाळ रडस पायना मा. बाळाना टाईम जायाना बाळ रडस पायना मा, बाळाना टाईम जायाना बाळ रडस पायना मा. ननन कशी म्हणे वहिनी डोक धुई द्याना, ननन कशी म्हणे वहिनी डोक धुई द्याना, ननन बाई तुम्ही इप्पी करिल्याना बाळ रडस पायना मा, ननन बाई तुम्ही इप्पी करिल्याना बाळ रडस पायना मा. बाळाना टाईम जायाना बाळ रडस पायना मा, बाळाना टाईम जायाना बाळ रडस पायना मा.
हा खरं शे बर का. हा आता तशाच म्हणतीस पोरी, हा तशाच म्हणतीस हो माय, आता खरं शे का हो कोमल, तुम्ही तशाच उत्तरे देस का काय हो माय? हा
हा नाही हो माय आजी तुम्ही ते काही बी चावायतीस. हा रेन करता आणि गाणं म्हण राहीन तुम्ही माय. हा कोमाल राग नको मानू का. हा सहज सांग राहणार त्या आजीन त्या मा मस्त गाणं होतं मला ते आवड नवीन. हा
हा वा सहज मजाक करा ना तुम्ही, मग मजाक बी समजत नाही काय पोरशे माय. उका म्हणू का एखादं गाणं? हा म्हण.
नाही माय आजी मला काही येत नाही आता गाणं. हा तुमले मजानं नाव तर काढतीस बिन तुम्ही, मला काही आवडत नाही मग जाऊ देत तो.
नाही वा सहज म्हणा तू का म्हणस का नाही एखादं गाणं? उका दोन रोज जाय नाही बटेल अशी. हा म्हण.
हा व कोमल म्हण ना उका नाही पहिलंच गाणं म्हणा आको म्हण नाही एखादं. मग उका कोमल म्हणू का आपलं गाणं लगीनचे म्हणत नाही. हा बाई म्हणस उका तुम्ही म्हणा नाही लागत तीस नाही. हा आगे बैठे गणपति पास पूरी कर जो मेरी रास, आगे बैठे गणपति पास पूरी कर जो मेरी रास, मांगू मांगू मैं आज वरदान रे, मेरा अखंड राख जो सुहाग रे, मेरा अखंड राख जो सुहाग रे. आगे बैठे गणपति पास पूरी कर जो मेरी रास, मांगो मांगो मैं आज वरदान रे, मेरा अखंड राख जो सुहाग रे, मेरा अखंड राख जो सुहाग रे. मेरा शालो हिरवागार, मेरा शालो हिरवागार, मेरा शालो की चमक भी ना जाए रे, मेरा अखंड राख जो सुहाग रे, मेरा अखंड राखजो सुहाग रे. आगे बैठे गणपति पास, पूरी करजो मेरी रास. आगे बैठे गणपति पास, पूरी करजो मेरी रास. मांगू मांगू मैं आज वरदान रे, मेरा अखंड राखजो सुहाग रे, मेरा अखंड राखजो सुहाग रे. मेरी चूड़िया लाल मलाल, मेरी चूड़िया लाल मलाल, मेरी चूड़ी की टिकली भी ना जाए रे, मेरा अखंड राखजो सुहाग रे, मेरा अखंड राखजो सुहाग रे. आगे बैठे गणपति पास, पूरी करजो मेरी रास. आगे बैठे गणपति पास, पूरी करजो मेरी रास. मांगू मांगू मैं आज वरदान रे, मेरा अखंड राखजो सुहाग रे, मेरा अखंड राखजो सुहाग रे. मेरी मेहंदी लाल मलाल, मेरी मेहंदी लाल मलाल, मेरी मेहंदी का कलर भी ना जाए रे, मेरा अखंड राखजो सुहाग रे, मेरा अखंड राखजो सुहाग रे. आगे बैठे गणपति पास, पूरी करजो मेरी रास. आगे बैठे गणपति पास, पूरी करजो मेरी रास. मांगू मांगू मैं आज वरदान रे, मेरा अखंड राखजो सुहाग रे, मेरा अखंड राखजो सुहाग रे. ले माय उई गे म्हणाय गे बिन हा पुरं म्हणा बरं बिन हा.
वा, मला इथलं आवडणं बिन एकदम भारी म्हणा खरंच. बट्टा गाण्यापेक्षा आहे गाणं भलतं भारी म्हणा बिन कोमलने. हा.
आहो माय ताई, खरंच बरं आम्ही कोमल एकदम मस्त मस्त गाणं आहे तुझं माय हा.
हा ना ना, खरंच ना, खरंच ना, एकदम भारी गाणं म्हण राहिली कोमल. हा.
नाही अक्का, मी काय सांगणार ना, ते अकरा वाजे येत म्हणतो आता टेप लायलूत ना मग हा सांगू का मग ते बाहुली टेप ला हा म्हणा ना माय, एखादं गाणं म्हणल्या ना को. हा जाऊ द्या माय अक्का, म्हणसूत ना अको सकाळ बी म्हणणार शेत ना. मग चला नाचिल जाते जरा असं अकरा वाजे ग्यात बोर होई झाला मग जास्ती गाणं म्हणा ना बी बोर होई जास ना मग. मग आको सकाळ बी गाणं पाहिजे ना मग. आको तुम्ही म्हणजे तुम्ही म्हणा तुम्ही म्हणा मग राहू द्या का असं काय म्हणतो जाते नाचिल जरा असं काय होतंय काय करतीस मग हा लावा लाव मग टेप.
लावा लावा ना मग काय आता त्या बाया सांग नाही लावा लावा मग काय करस मग.
आ, वय मग कोमाला सांग भैयाला टेप लावा लावाय मग वय चला मग उठा मग आता.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.